श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूपच सुंदर, सुखदायक आणि आनंदाने भरलेला जावो अशी मी श्री स्वामी समर्थांच्या चरणी मनोभावे प्रार्थना करते. तर चला आजच्या या नवीन आणि खास व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या जानेवारी पंचवीस शनिवार आणि या दिवशी आहे shattila ekadashi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक महिन्यात दोन ekadashi येतात, पण प्रत्येक एकादशीचं वेगळं महत्त्व असतं. यामधली shattila ekadashi ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. काय कारण आहे यामागचं? म्हणतात या दिवशी तिळाची उत्पत्ती झाली होती, तीही भगवान विष्णूंच्या कृपेने. त्यामुळे या एकादशीचं नाव shattila ekadashi पडलं. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, पापांचा नाश होतो आणि निरोगी आयुष्य लाभतं. षट्तीला नाव का पडलं माहीत आहे का? कारण या दिवशी तीळ सहा प्रकारांनी वापरण्याची प्रथा आहे, सकाळच्या स्नानापासून ते जेवणापर्यंत. तिळाचा असा वापर अत्यंत शुभ मानला जातो. विशेषतः तीळदान केल्याने माणसाला अन्न, पैसा आणि समाधान मिळतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. याच दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आध्यात्मिक प्रगती साध्य होते आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे. उद्याच्या षट्तिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला उपवास करायची गरज नाही, पण फक्त सकाळी एका ठिकाणी दिवा लावा आणि मग बघा चमत्कार. तुमचे शत्रू तुमच्यासमोर नतमस्तक होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबीचा अंत होईल, कुटुंब, मुलं आणि पती यांची भरभराट होईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा, याची सगळी माहिती मी या व्हिडिओत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण खास व्हिडिओंसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. तर मग चला सुरू करूया आजचा हा प्रेरणादायी प्रवास. मंडळी, दिवा हा केवळ एक साधा प्रकाश देणारा वस्तू नाही, तर तो त्याग, ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. दिवा लावणं म्हणजे आपल्या धार्मिक भावना व्यक्त करणं आणि त्यासोबतच देवांचा आशीर्वाद मिळवणं. शास्त्रानुसार दिवा लावल्याने केवळ आपल्याला देवांची कृपा प्राप्त होते असं नाही, तर घरातील आर्थिक स्थितीही सुधारते. दिवा लावल्यामुळे काय होतं माहीत आहे का? घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. तसंच घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्या जागी येतो सकारात्मकतेचा प्रकाश.
दिवा म्हणजे ज्ञानाचा प्रकाश, जो अज्ञानाचा अंधार नाहीसा करतो. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि विशेषतः एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामुळे उद्याचा दिवस अतिशय खास आहे. तर मग उद्याच्या दिवशी काय करायचं? उद्याची एकादशीच्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या आत किंवा नसेल जमलं तर बारा वाजण्याच्या अगोदरच घरात दिवा लावा. हा एक साधा उपाय वाटतो, पण तो अत्यंत प्रभावी आहे. जर तुम्ही कष्ट, मेहनत करूनही यशस्वी होत नसलात किंवा कुठलंही काम तुमच्या मनासारखं होत नसलं, तर हा उपाय तुम्हाला मदत करेल. पैसा घरात टिकत नाही का? कर्जाचं ओझं वाढतंय का? घरात सतत वादविवाद, भांडणं किंवा आजारपण आहे का? कुटुंबामध्ये एकोपा नाही का? शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग तो गुप्त असो किंवा उघडपणे, शत्रूची पीडा दूर करायची असेल, मग या सगळ्या समस्यांवर हा उपाय करा. दिवा लावल्याने शत्रूंचा त्रास दूर होईल, कुटुंबाची प्रगती होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घरात समृद्धीचा प्रकाश पसरलेला दिसेल. मित्रांनो, उद्या सकाळी उठायचं आहे लवकर, पण हा दिवस वेगळा असणार आहे. सकाळची सुरुवातच एकदम पवित्र वातावरणात होईल. पहाटे उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. पण साधं स्नान नाही, पाण्यात थोडंसं गंगाजल आणि तीळ मिसळा आणि मग स्नान करा. ही प्रक्रिया तुमच्या शरीराला आणि मनाला सकारात्मक ऊर्जा देईल. आता पुढचं पाऊल, स्नान केल्यानंतर सर्वप्रथम देवघरात जाऊन तुमच्या देवांची पूजा करा. देवांना स्नान घालताना देखील पाण्यात थोडे तीळ टाकणं विसरू नका. यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुलं आणि पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा. वातावरण प्रसन्न करण्यासाठी धूप, दीप आणि अगरबत्ती लावा. आता महत्त्वाचं, लिंबाचा दिवा तयार करण्याची प्रक्रिया सुरू होते. यासाठी एक मोठं ताजं लिंबू घ्या. ते मधोमध कट करा आणि त्यातील सर्व बिया काढून टाका. आता या लिंबाच्या दोन्ही अर्ध्या भागांमध्ये शुद्ध गाईचं तूप भरा. पाहिलं, या दोन अर्ध्या भागांपासून आपले दिवे तयार होतील. तूप भरल्यानंतर प्रत्येक अर्ध्या दिव्यामध्ये फुलवात घाला. ही वाती अगदी व्यवस्थित दिव्याच्या मध्यभागी असावी. आता हे तयार केलेले दोन दिवे एका पाटावर किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवा. हे लिंबाचे दिवे प्रज्वलित करण्यासाठी तयार आहेत. काही खास गोष्टी लक्षात ठेवा. लिंबाचा दिवा जमिनीवर ठेवल्यानंतर तो सहज पडणार नाही, कारण लिंबाचा आधार मजबूत असतो. दिवा लावताना तुमच्या मनात शांतता आणि सकारात्मक विचार ठेवा. मित्रांनो, उद्या तुम्हाला मातीच्या पणत्या वापरून दिवे प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे तुमच्या देवघरासमोर अगदी भक्तिभावाने ठेवा. त्यांना हळदी कुंकू लावा आणि प्रत्येक दिव्यात चिमूटभर पांढरे तीळ टाका.
का? कारण हे तीळ आणि दिवे एकत्र येऊन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. यानंतर हे दिवे घराच्या मुख्य दरवाजावर ठेवायचे आहेत, डाव्या आणि उजव्या बाजूला. आठवा, आपला मुख्य दरवाजा म्हणजेच घराचं सर्वस्व असतं. या दिव्यांचा प्रकाश माता लक्ष्मीला प्रसन्न करतो आणि घरातील सर्व दोष, संकट आणि अडचणी दूर करतो. लिंबाचं महत्त्व लक्षात ठेवा, कारण ते नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी मानलं जातं. म्हणून उद्या एकादशीला असे दोन लिंबाचे दिवे प्रज्वलित करणं विसरू नका. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. माता लक्ष्मीची दिशा म्हणजे उत्तर दिशा. उद्या एका मातीच्या दिव्यात शुद्ध गाईचं तूप भरा. दुहेरी कापसाची वात लावा आणि दिवा प्रज्वलित करा. त्या दिव्याखाली एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा ठेवा आणि तो तुमच्या उत्तर दिशेला लावा. हा दिवा तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी लावू शकता, दोन्ही वेळा शुभ असतात. ज्या घरात अशा प्रकारे तुपाचे दिवे लावले जातात, त्या घरात माता लक्ष्मी कायम स्थिर राहते. तूप म्हणजे पंचामृत पूजेसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. तुपाचा दिवा लावल्यानं तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे उद्या हे दिवे लावण्याचा आवर्जून प्रयत्न करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग असाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.